कोकणातील प्रमुख पर्यटन आकर्षण मानला जाणारा राजकोट किल्ला अखेर पुन्हा पर्यटकांसाठी खुला करण्यात आला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या निर्देशानंतर प्रशासनानं तात्काळ निर्णय घेतला असून दिवाळीच्या सुट्टीमध्ये मालवणमध्ये दाखल झालेल्या हजारो पर्यटकांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. गत काही दिवसांपासून झालेल्या वादळी पावसामुळं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुरुस्ती कारणास्तव किल्ला बंद ठेवण्यात आला होता. या निर्णयाचा थेट फटका स्थानिक पर्यटन व्यावसायिकांना बसत होता. मालवणमध्ये आलेले अनेक पर्यटक रॉक गार्डन आणि राजकोट किल्ला याची खास ओढ घेऊनच येतात. किल्ला बंद पडल्यानं पर्यटकांची निराशा वाढत होती आणि व्यावसायिकातही मंदी येत होती. या स्थितीची दखल घेऊन सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा खोत यांनी व्यावसायिकांसोबत चर्चा केली. त्यांनी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यामार्फत हा विषय पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवला. यातील पर्यटन हंगामातील होणाऱ्या नुकसानीचे तथ्य समोर ठेवून तात्काळ कार्यवाहीची विनंती करण्यात आली होती. या मागणीला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देत पालकमंत्री नितेश राणे यांनी तहसीलदारांना त्वरित आदेश देऊन किल्ला पुन्हा खुला करण्याचा निर्णय घेतला. शिल्पा खोत यांनी या निर्णयाबद्दल पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे मनपूर्वक आभार मानले आहेत.